तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या शेतकऱ्याच्या शेतकरी राज यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज देऊळगाव राजा बाजारमध्ये आलेलो आहोत आणि मित्रांनो, तुम्ही आता देऊळगाव राजा बाजार बघू शकता. मित्रांनो, बैल बाजार कशा प्रकारे भरलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये पण अनेक प्रकारच्या बैलजोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कुणाची बाई बैलजोड?
असला जागीर.
असोला जागीरची. दाताल कशी आहे?
कडदात करू राहिले.
दोन्ही कडदात करू राहिले.
हो.
काय किंमत सांगतो ते?
तेच एकाहत्तर हजार.
द्या घ्यायची कुठपर्यंत आहे?
साठ हजाराला.
साठ. सगळ्या कामाला चालू आहे?
हो.
पूर्ण कामाला.
पूर्ण कामाची माराची गॅरंटी.
शेतकऱ्याची बैलजोड आहे बाई.
शेतकऱ्याची.
तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
मोहन शेळके.
मोहन शेळके. Mobile number?
सत्तर तीस छत्तीस पासष्ट बहात्तर.
सत्तर तीस छत्तीस पासष्ट बहात्तर. कामाला आणून भेटेल ना?
हो.
पैशाला थांबसान का नाही?
पैशाला थांब
थांबसान ना?
आणून देऊ.
बैलजोड बघू शकता मित्रांनो, कामाची पण पूर्ण गॅरंटी भेटेल मित्रांनो. आणि शेतकऱ्याची बैलजोड मित्रांनो, क्वालिटीची एकदम जबरदस्त बैलजोड बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची आहे. बैलजोड आवडली असेल मित्रांनो तर मालकाला कॉन्टॅक्ट करून पण नक्की खरेदी करू शकता. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. कुडालचा आहे भैया?
सावकडे होईल सावकडे होईल.
सावकड भोई. दाताला कसं आहे भैया ते?
दोन लाख.
दोन दाते. पाटावरचं आहे का?
हो.
काय किंमत सांगतो ते?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. अरे भाई द्या घ्यायचं सांग कुठेपर्यंत.
तुम्हाला घेणं घेणं आहे
हां, सहा सांगतेस
जागा पंचावन्न सोडू, पन्नास पंचावन्न सोडू.
पन्नास पंचावन्नपर्यंत. मोबाईल नंबर सांग भाई तुझा.
शहात्तर वीस तेरा तीस बारा तेरा तीस बारा.
शहात्तर वीस तेरा वीस तेरा तीस बारा. तर मित्रांनो, तुम्ही कोड बघू शकता मित्रांनो, पाटावर चालणारा खिलार वासरू आहे.
अंबड काय बदनापूर काय?
अंबाड़ वाले शून्य वाला
हाँ, सोने वाले अच्छे हैं नजदीक में।
घर वाला नाव सुन रहा मैंने घर वाला.
हाँ, मैं करके बोले वो जाता हूँ।
अं, जर मित्रांनो तुम्हाला शर्यतीसाठी न्यायचं असेल तर अं, नक्की त्या भायाला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. तर मित्रांनो मी आजच्या बाजारातली एक बैलजोड बघू शकतो मित्रांनो, क्वालिटीची बैलजोड आहे. तर मित्रांनो क्वालिटी बघू शकता मित्रांनो बैलांच्या अंगावरती. तर मित्रांनो या तुम्ही जी आता बैलजोड बघितली मित्रांनो हळीची, इथे विक्री झालेली मित्रांनो, सत्तर हजार रुपये दिलेली मित्रांनो. दोनदा चार दात वासरं आहे, पूर्ण कामाची पण गॅरंटी भेटेल मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही आजचा बाजार बघू शकता कशा प्रकारे भरलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही एक बैलजोड बघू शकता मित्रांनो, ही सुद्धा हळीची आहे, जोड बघू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड मित्रांनो ही सुद्धा. काका कुठालची जोड आहे?
उमराची कोणत्या गाव उमरात?
आ गोतेगाव उमरा. दाताला कसे
सहा दात येऊन नेमका जोड लागतो.
कक किंमत किती सांगता काका त्यांची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. पूर्ण कामाला चालू आहे.
हो.
मोबाईल नंबर सांगा ना काका तुमचा.
तुम कुणाचे कुणाचे?
हम्म?
जांभुडी माहिती आहे? दूध काय देईन ते होईल.
डोंगर तिकडे.
जोड बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड मित्रांनो, अं, शेतकऱ्याची बैलजोड मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला बैलजोड आवडली असेल तर मालकाशी कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीची बैलजोड मित्रांनो हे.
भैया कुठालचा आहे? देऊळगाव राजाचाच आहे. दाताला कसं आहे भैया ते? दाताला कसं? दोन दात आहे. कामाला वगैरे चालेल की नाही?
नाही.
पटावर धरलेला आहे का?
कामा गिमाला चालते, भाज्या बायला संग दाबलं त्याला तर.
तुमचा चालू बैला सोबत पकडला तर चला.
हा, चालतोय. भाज्या बायला संग आम्ही आणले आमच्यावर.
एकटाच आहे का?
हा, एकला.
जोडी वगैरे नाही त्याला घरी? नाही. काय किंमत सांगता भैया त्याची?
सत्तर सांगितलं.
हम्म?
सत्तर.
सत्तर हजार. किमतीत कमी जास्त होतील ना भैया?
हा, होईल ना, बोला.
कमी जास्त होतील ना किमतीत? मोबाईल नंबर सांगा भैया तुमचा.
हा, पंच्याण्णव एकोणऐंशी अठरा अडतीस सोळा.
मोबाईल नंबर सांगा ना. पंच्याण्णव एकोणऐंशी अठरा अडतीस सोळा.
पट्टीला आणला होता बाया.
क्वालिटी बघू शकते मित्रांनो वासराची. हे बघ मित्रांनो, आजच्या देऊळगाव राजा बाजारमधलं तुम्ही एक कोड बघू शकता मित्रांनो. पाटावरती चालणार गोर मित्रांनो, हे सुद्धा शुद्ध दोन दात वासरे मित्रांनो बघू शकता. भैया पाटावरती किती सेकंदात आलेला आहे?
सहा सेकंद.
सहा सेकंदामध्ये. मग कोण विकायले भैया?
हा, काम होतं.
जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून सुद्धा खरेदी करू शकता मित्रांनो. आणि गरम बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे.